निम्म्यापेक्षा पेंटिंग करूनच झाले. हॉल तर पूर्ण झाला आहेच आता, फक्त दरवाजा राहिला आहे आणि हे कपाट राहिलं आहे. आणि बाहेर अंगणामध्ये पण बहुतेक झाले आहेच. अजून इकडचं रंगवायचं आहे.
भारी काम करतो.
परत घाणेरडं वासाला आला, जाम मोठं होतं माहीत ना.
मास्क लावला नाही ना? ए, आंघोळ करता?
म्हटलं होतं, तर होतं सांगा ते. आतमध्ये बसा, आतमध्ये. ते प्रकाश बाबाजीला फक्त फोन करतो.
घरात सर्व पेंटर बनलेत आज. मलाच घर ओळखत नाही आमचं आहे म्हणून.
काय आहे त्याच्यात सारखं बघ. ते पाण्याचा रोल आहे तो, त्याच्यामुळे.
बाहेरच्या बाजूला राहू दे, तर मग दुसरा मारा.
सगळा येईल. पण भरपूर हो, पातळ लागतं.
त्यानंतर फिरवायचा.
डबल फिरवायचा.
हया पातळ आहे.
तर बायने मागणं पाणी टाकलं.
बुडव या.
हा, नको पाहिजे.
हयात तो टाकलं का की मग ओतला अशी.
अजून काही पूर्णपणे पेंटिंग झालं नाही आहे, पण पेंटिंगच्या नंतरची मेहंदी भारी वाटते. तर उद्या सकाळसाठी हे फक्त राहिलं आहे, बाकी सर्व झालं आहे करून. सकाळच सकाळच परत ड्युटी लागलेली आहे पेंटिंगची, डबल कोट मारायचं आहे. आमच्याकडे माणसं कमी पडत आहेत. पप्पांना जायचं आहे गणपतीचं सामान आणायला, म्हणजे जे गणपतीतून लागतं ते. अजून आमचं मकर पण बनवायचं आहे, त्याची पण काहीच नाही तयारी झाली. अरे बापरे, पेंट तिकडेच रे. काल पेंटिंग करून काही फायदा नाही झाला, पाणी गेलं पेंटमध्ये, परत आम्हाला हे काढावं लागणार आहे आता.
सर्व आणि परत करायला लावा, कारण इकडून पावसाचं पाणी सर्व इथे आलं आणि ह्या पेंट फुटला पूर्ण. आम्ही तामात आलताव ना, अरे फिरायला जातो मग. बला बोल ना. बदल. थांब थांब. पेंटिंग करतोय नानूस. जा जा जा, खाऊ देते पटकन दे. जा जा जा, जा, खाऊ देते लगेच, खाऊ संपल.
तसा हाय थोडा लागला तरी कापूस लिव पाहिजे तरी यार देऊ. मोठी बात करायला समय बिमय लागली ते.
आता स्टेपलर लागेल. स्टेपलर कुठे? पूर्ण मारायला असं दिसलं नाही पाहिजे लाकूड.
मी मारूया चुक बारकटीतच खाली आहे ना.
हो, खाली पण पाहिजे, दिसलं नाही पाहिजे लाकूड. पण स्टेपलरच मारतो आपण, टेन्शन नको काय. आता हे झालंय. आता आपण इथनं उभं करून त्या ह्या कपडा मारायचा ह्याच्या बाहेर इकडनं आणि काय करता येईल, तो कपडा मारायचा, त्याचं पण दोन पीस करायचे. कुठं टाकला कपडा आता? थांब. आता आतली झाली बाजू आहे ना.
हा.
बघ किती आहे.
काय वाट बघतोय वाट काय करा, अजून कडे आला नाही, आला नाही. मगाच बघत होता.
एवढा कपडा लागेल ना.
हा?
मग ते घे. सोड, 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 सोड. 63. 96 96.
मगाशी बँड कसं काय?
तर तिथे वर खाली.
हां.
96.
कॉपी नाही
हा, भटकर टाकूया जरा.
जसं का अर्धा इंच काप. झाड जरा व्हायचं. कुठं कॉक काढ इकडचं नाही, हा. डबल कर फक्त. एवढं कसं वाटतं?
चालेल आवडतं बाबा.
काय नाही.
एवढंच बस, डबल बस.
ए, मिनी बनवलं.
काय तुम्ही बनवलं?
मला पण.
गोंड्याचा हार बनवलेला आहे, आणलेला आहे ना.
बाहेर आलं वाटतं जरा आतमध्ये.
काय बसू? आता किती लागशील काय माहिती. आज ती बघायची मग लावायला. आधी ठेवा करून. ही ठेवली ती लावतील, मग परत करायला देऊन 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 मग. घे ग पाहिजे अजून घे, एकदम लांब घे, तिथं घे.
कानर कोंडाच्या टन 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 पावन भुवर, टन टन पावन भुवर, डौलन बसी आई कातळावर, डौलन बसी आई कातळावर, कोटी कोटी नमन करीते अंतराळ आई तुझ्या चरणावर, कोटी कोटी नमन करीते अंतराळ आई तुझ्या चरणावर. भक्त तुझा लाई तुला उरी धरुनी, तुला उरी धरुनी, व्याकुळला जीव त्याचा करे पाणी पाणी, करे पाणी पाणी, डाव्या पायाच्या टन टन टन. हा सगळं घे करंगळीने, टन टन टन, डाव्या पायाच्या करंगळीने पडलं तू पाणी आई कातळावर. मम्मी, अर्धी फुलं कुठं गेली?
नाही.
एक, दोन, तीन, चार, पाच. यातली पाचच.
कोटी कोटी फुल ठेवला आणि नमन करीते अंतळ आई तुझ्या चरणावर.
काय जेवायला आहे हा? भाजी बिजी का आहे ग.
कोटी नमन करीते अंतळ आई तुझ्या चरणावर.
किती किती लावलं काय?
तऱ्हेने आमचं मकर तयार झालेलं आहे.
खाली सोडायला नको पण फुलं ती ह्यातली फुलं आहेत ना, हा फॉर्म आहे ना, लावायचा, उगवायचा.
उद्या सकाळी आम्ही बाप्पाचं आगमन करणार. बाप्पाचा स्वागताचे व्हिडिओ आपण यूट्यूबवर नंतर पाहणारच आहोत. काय केलं, कसं केलं, सर्व जाणून घेऊयात नवीन व्हिडिओमध्ये.
सौभाग्य दिलं असं असं अशी मस्तपैकी अशी फुलं आहेत
नाही ना फुलं.
तोपर्यंत बाय बाय.
त्या लावायला, फुलं भरपूर.
कुठं आहे?